हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? पार्शियल ड्रॉप बद्दल आपण डिस्कस करणार आहोत, ते देखील 2026चा. तर विद्यार्थ्यांना पार्शियल ड्रॉपसाठी काय काय करायचे आहे, जर तुम्हाला घ्यायचा असेल ते तुम्हाला मी शेअर करेल आणि कोणता चांगला कोर्स तुम्ही घेतला जेणेकरून तुम्हाला Penalty देखील कमी पडेल आणि तुम्हाला रिस्क देखील नसणार त्या कोर्समध्ये, आपण ते पाहू. आणि एक्झॅक्टली Penalty तुम्हाला किती पडेल, तुम्हाला किती Penalty पे करावी लागेल जर तुम्ही Partial Drop घेत आहात आणि एखाद्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेतलं तर ते कॉलेज सोडण्यासाठी तुम्हाला कॉलेजला किती Penalty द्यावी लागेल आणि Penalty दिल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स वापस भेटतील का हे डिस्कस करणार आहे. यानंतर आपण काय पाहू, तुम्हाला काही ॲडवाइस आणि नोट्स मी त्या देखील क्लिअर करेल. आलं लक्षात? आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल काय करायचं आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2026 Partial Drop बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यानंतर बेस्ट कोर्स कोणता पार्शियल ड्रॉपसाठी, यामध्ये सेफ्टी इम्पॉर्टंट आहे, Penalty देखील पाहावी लागेल तुम्हाला. यानंतर काही ॲडवाइस आहे आणि काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करणार आहे, जेणेकरून जे विद्यार्थी Partial Drop घेतील त्यांना थोडासा तरी फायदा होईल. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा Partial Drop म्हणजे काय आहे. Partial Drop कोणते विद्यार्थी घेतात? ज्या विद्यार्थ्यांना म्हणजेच एक साधारणतः 99% विद्यार्थ्यांचे स्वप्न काय आहे? MBBS, म्हणजे त्यांना MBBS पाहिजे आहे. पण कसं आहे, प्रत्येक वर्षी ते विद्यार्थी Repeat करतात. महाराष्ट्रामध्ये किती 1 ते 1.5 लाख विद्यार्थी करतात. किती 1 ते 1.5 लाख विद्यार्थी Repeat करतात. 99% सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे MBBS गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटावं, यासाठी त्यांनी रिपीटवर रिपीट देतात. आलं लक्षात? ते तुम्हाला मी शेअर करेलच. आता Partial Drop म्हणजे काय आहे ते सांगतो तुम्हाला गाईज. सो सम स्टुडंट, आता काही विद्यार्थी काय करतात, कोणत्या तरी ठिकाणी म्हणजे कशाला BMS असेल, वेटरनरी असेल, BHMS असेल, BDS साठी अशा कोर्सला ऍडमिशन घेऊन ते विद्यार्थी नीटची एक्झामची तयारी करतात. एक्झामची ऍडमिशन घेऊन नीट एक्झामची तयारी करतात आणि ते Penalty भरायला तयार राहतात, त्यामुळे ते विद्यार्थी Partial Drop घेतात. सो गाईज, पहिल्यांदा पहा बेस्ट कोर्सेस, सेफ्टी आणि Penalty लो. आपल्याला आता Penalty लो साठी काय काय करायचं आहे, सेफ्टी काय आहे आणि बेस्ट कोर्सेस काय आहेत ते सांगू तुम्हाला. Okay, so guys, NEET through, आता ज्या विद्यार्थ्यांना नीट थ्रो करत आहेत ते विद्यार्थी BDS ला ऍडमिशन घेऊ शकतात किंवा BMS ला किंवा BHMS ला किंवा BSc नर्सिंगला किंवा BPTS ला किंवा BUMS ला, या कोर्सेस पैकी कोणत्याही ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घेऊन Partial Drop घेऊ शकतात नीट वरती. ओके, यानंतर जर तुम्ही नीट दिली नाही, आता नीट देत आहात तर तुम्ही BSc कोर्सेसला तुम्ही ऍडमिशन घेऊन करू शकता. यानंतर पॅरामेडिकल कोर्सेस आहेत, फार्मसी आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, या ठिकाणी तुम्ही नीट न देताही तुम्ही Partial Drop घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला Partial ड्रॉपचा कोर्सेस काय आहेत. आता यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज. यानंतर इफ Choice partial drop. आता तुमचं सिलेक्ट तुम्ही डोक्यामध्ये डिसाईड केलेलं आहे, सर काही असो आम्हाला पार्शियल ड्रॉप घ्यायचाच आहे यावर्षी 2026 साठी, तर त्या विद्यार्थ्यांना कोणता चांगला कोर्स असेल ते पाहायचं आहे आपल्याला आणि Penalty देखील किती पडू शकते ते देखील पाहू आपण. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, पहिल्यांदा पहा BMS government. BMS government एक नंबरला आहे. जर BMS government भेटत असेल तर 100% घ्या, पार्शियल ड्रॉपसाठी चांगला आहे. रिझन काय सांगतो तुम्हाला, या ठिकाणी कॉलेजची फीस 43,000 ते 90,000 आहे, डिपेंडिंग कॉलेज. आता कॉलेज 22च आहेत, कॉलेज 22 आहेत BMS गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक कॉलेजची फीस वेगवेगळी आहे. आलं लक्षात? लोवेस्ट फीस 43 आहे आणि 90,000 ही हायेस्ट फीस आहे. आलं लक्षात? म्हणजेच काय आहे, सो कोर्स ड्युरेशन, कोर्सचा ड्युरेशन किती आहे? 4.5 वर्ष, 4.5 वर्षाचा आहे. तर या ठिकाणी Penalty तुम्हाला पूर्ण 4.5 वर्षाची पडेल. आलं लक्षात? या ठिकाणी जर तुम्ही 43चा जर हिशोब केला तर तुम्हाला 1,93,000 एवढी Penalty पडेल, 1,93,000 एवढी Penalty पडेल. ओके, जर तुम्ही 90,000चा विचार केला तर तुम्हाला 4,05,000 ची Penalty पडेल, डिपेंडिंग कॉलेजच्या फीसवरती. तुम्ही जे कॉलेज डिसाईड करतात त्या कॉलेजच्या फीसवरतीच तुम्हाला Penalty पडेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला BMSचं? ठीक आहे. यानंतर पुढचं काय आहे, वेटरनरी गव्हर्नमेंट कॉलेज. आता काही विद्यार्थी वेटरनरी गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन घेऊनही पार्शियल ड्रॉप करू शकतात. ओके, सो काय पहिल्यांदा पहा, 58,610 वेटरनरीच्या कॉलेजची फीस आहे. Okay, category wise low fees असते कॅटेगरी वाईज, आणि महाराष्ट्रामध्ये 6 वेटरनरीचे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. ओके, यानंतर सो कोर्सेस ड्युरेशन, या कोर्सचं ड्युरेशन किती आहे? 4.5 वर्ष. ओके, सो Penalty किती पडेल तुम्हाला या हिशोबाने? 2,63,745 एवढी तुम्हाला Penalty पडेल 4.5 वर्षाची. ओके, वेटरनरी गव्हर्नमेंटला जर ऍडमिशन घेऊन तुम्ही पार्शियल ड्रॉपचा विचार केला तर. ओके, यानंतर पुढचं पहा, BHMS government college, BHMSचं कॉलेज हा. ओके, कॉलेजची फीस किती आहे? 40,000 ते 50,000. महाराष्ट्रामध्ये एकच कॉलेज आहे जळगावमध्ये BHMS, okay, होमिओपॅथीचं. ठीक आहे, यानंतर सो कोर्सेसचा ड्युरेशन काय आहे? 4.5 वर्षाचा आहे याचा देखील. आणि या ठिकाणी Penalty तुम्हाला पडेल या हिशोबाने एक साधारणतः 2,25,000, 2,25,000 एवढी Penalty पडेल जर तुम्ही सीट सोडत असताल, तुम्हाला ऍडमिशन घेतला असेल, बेटर स्कोअर आला असेल तर. समजलं तुम्हाला कोणत्या कोर्सला तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला Penalty किती पडेल, समजलं? आता यानंतर नोट पहा गाईज, नोट काय आहे? रिपीट. आता रिपीटचं पहा, रिपीटचा सिनारो काय आहे?
रिपीट वन, रिपीट पहिल्यांदा तुम्ही 12वी झाल्यानंतर रिपीट, म्हणजे 12वी झाल्यानंतर तुम्ही परीक्षा दिला, त्या परीक्षेला तुम्हाला 200 मार्क आले. ओके, यानंतर तुम्ही परत रिपीट दिला, या ठिकाणी तुम्हाला परत 290 मार्क आले, म्हणजे फक्त 90 मार्क वाढले या ठिकाणी. ओके, यानंतर रिपीट, तिसरं रिपीट केला आणि लकीली तुम्हाला 450 मार्क आलेले आहेत. आता हे का सांगितलं तुम्हाला मी ते क्लिअर करतो खाली. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, if score increase then choice repeat. जर तुम्हाला तुमच्यावरती कॉन्फिडन्स आहे, मी रिपीट करून माझा स्कोर वाढवू शकतो, तर 100% रिपीट करा. तुमच्या स्टडीवरती जे काय आहे सर्व डिपेंडिंग राहील. ओके, यानंतर पुढचं पहा, नोटा लॉट्स ऑफ सिनारो. आता भरपूर सिनारो आहेत बघा गाईज. इच रिपीट, आता प्रत्येक रिपीट, आता जे विद्यार्थी रिपीट करतात यामध्ये 95% जे स्टुडंट असतात ना, 95% रिपीट करणारे विद्यार्थी, यामध्ये आहे ना 95% जे विद्यार्थी आहेत त्यांचा स्कोअर फक्त आणि फक्त इन्क्रीज होतो किती, 50 ते 200 मार्कांनी, फक्त आणि फक्त 50 ते 200 मार्कांनीच वाढतो रिपीट केल्यानंतर बरं का. आता सांगतोय, त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणलं 200 पहिल्यांदा, नंतर 290, नंतर 450, आलं लक्षात. आणि उरलेले 5% जे स्टुडंट असतात ते चांगला स्टडी करून ते चांगलं स्कोअर घेतात आणि ते अचीव एक साधारणतः 200 प्लस स्कोअर करतात त्यांनी, 200च्या वरी म्हणजे 250 असतील किंवा 300 असतील. म्हणजे या ठिकाणी पहा 200 मध्ये 300 घाला, 500 स्कोअर आला. त्या हिशोबाने जर तुमची स्टडी होत असेल, तुमच्यावर तुमचा कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही बिंदास रिपीटला जा Partial Drop घेऊन. आलं लक्षात, समजलं. त्यानंतर पुढची नोट पहा guys, if taking partial drop. आता तुम्ही Partial Drop घेतला, Partial Drop तुम्ही घेतला, नीटची एक्झामची तयारी सुरू केली तुम्ही, हा नीटची एक्झामची तयारी सुरू केली, ओके, आणि नीट एक्झाम तुम्ही 2026 ची दिली देखील, तर जर तुम्हाला बेटर स्कोर आला, बेटर स्कोर आला तुम्हाला, जर तुम्हाला MBBS सारखा बेटर स्कोर आला तर तुम्ही ती सीट सोडा, काही प्रॉब्लेम नाहीये, जी तुम्हाला Penalty पडेल ज्या ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घेताल. ओके, यानंतर if low score, जर तुम्हाला स्कोर कमी आला, म्हणजे तेवढा स्कोर आला, तर समजा तुम्हाला 290ला BMSचं कॉलेज भेटलं, प्रायव्हेटचं खाली सांगेलच तुम्हाला मी, प्रायव्हेटचं कॉलेज भेटलं, पण तुम्हाला त्यामध्ये फक्त 350 मार्क वाढले, तर कॉलेज सोडू नका. आता सांगतो तुम्हाला, जर बेटर स्कोर भेटत, बेटर कॉलेज भेटत असेल तुम्हाला, तर तुमचा विचार असेल, तुम्हाला Penalty भरायची तयारी असेल तर, कारण की जर तुम्ही BMS ला प्रायव्हेटला घेतलात किंवा BMS गव्हर्नमेंटला ऍडमिशन घेतलात तर ते विद्यार्थी वेटरनरीला ट्राय करू शकतात. ओके, यानंतर पुढचं पहा, स्कोर नो प्रॉब्लेम, तुम्ही कंटिन्यू तुम्ही ते करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही ज्या कोर्सला ऍडमिशन घेतलेलं आहे पार्शियल ड्रॉपसाठी, ओके, ते कंटिन्यू करा, काही प्रॉब्लेम नाहीये. सो सिलेक्ट बेस्ट कोर्स आणि बेस्ट कॉलेज. म्हणून तुम्हाला सांगतोय, जर चांगला स्कोर येत असेल तर 100% विचार करा आणि जर कमी स्कोर येत असेल तर ते कॉलेज सोडू नका. आणि यासाठी तुम्ही कॉलेज चांगलं निवडा, जेणेकरून तुम्हाला जरी कमी स्कोर आला तर कॉलेज तरी चांगलं राहील तुम्हाला ते कंटिन्यू करण्यासाठी. ओके, समजलं तुम्हाला? आता यानंतर आता भरपूर विद्यार्थ्यांच्या मनात येतो, सर आता आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज नाही भेटणार, BMS असेल, वेटरनरी असेल, BHMS असेल किंवा BDS असेल, आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज नाही भेटणार, प्रायव्हेट कॉलेजचं कसं? तर प्रायव्हेट कॉलेजचा देखील सिनारिओ सांगतो तुम्हाला मी. If choice partial drop choice BMS BHMS private take admission. आता जे विद्यार्थी BMS किंवा BHMS ला ऍडमिशन घेऊन पार्शियल ड्रॉपचा विचार करतात त्या विद्यार्थ्यांसाठी मेन आहे ते पहा तुम्ही गाईज. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, BMS प्रायव्हेटचे 104 कॉलेजेस आहेत, सर्वांना माहितच आहे. आणि साधारणतः 1,50,000 फीस आहे लोवेस्ट कॉलेजची आणि हायेस्ट आहे 3,21,000. ओके, 3,21,000. सो काय आहे या ठिकाणी तुम्हाला 5-4.5 वर्षाची Penalty किती पडेल? 1.5 लाखाच्या हिशोबाने बरं का, 1,50,000च्या हिशोबाने तुम्हाला पडेल 6,75,000. जर BMSच्या प्रायव्हेटच्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं तुम्ही आणि जर Repeat करायचा विचार केला असेल तर तुम्हाला हे कॉलेज जर भेटलं 1,50,000चं तर तुम्हाला 4.5 वर्षाची फीस ओपनच्या हिशोबाने भरावं लागेल 6,75,000. ओके, जर इन केस तुम्हाला एक साधारणतः 2 लाखाचं कॉलेज भेटलं, फॉर एक्झाम्पल बघा, आता 3,20,000चं कोणी घेणार नाही, कॉलेजची फीस बघूनच तुम्ही विचार करणार. आता समजा तुम्हाला 2 लाखाचं कॉलेज भेटलं तर या ठिकाणी तुम्हाला Penalty पडेल 9 लाख, 9 लाख Penalty पडेल तुम्हाला सीट सोडायची असेल BMS प्रायव्हेटची. त्यामुळे जर तुम्ही BMS private घेऊन Repeat करायचा विचार करत असाल आणि तुमची 10 लाखाच्या Penalty भरायची तयारी असेल तर कॉलेज मात्र चांगलं निवडा. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, BHMS चे प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये 54. कॉलेजची फी साधारणतः 80,000 पासून सुरू आहे तर 1,20,000 पर्यंत फीस आहे, 1,20,000 पर्यंत. ओके, BHMS च्या 54 कॉलेजेस आहेत, इच कॉलेज फीस वेगळी. ओके, जर तुम्ही 80,000चं कॉलेज घेतलं तर तुम्हाला आहे ना 3,60,000ची Penalty पडेल 4.5 वर्ष. आणि जर तुम्ही 1,20,000 20,000चं कॉलेज घेतलं तर तुम्हाला Penalty पडेल 5,40,000, 5,40,000 एवढी Penalty पडेल BHMS प्रायव्हेटचं ऍडमिशन घेऊन ड्रॉप जर घेत असाल तर, पार्शियल ड्रॉप घेण्यासाठी. ओके, समजा तुम्हाला BMSचं आणि BHMSचं प्रायव्हेटला ऍडमिशन घेतल्यानंतर काय करायचं आहे. ओके, यानंतर शेवटच्या 2 नोट्स आहेत. पार्शियल ड्रॉप डिसिजन तुमच्यावरती आहे गाईज, तुम्हाला डिसिजन म्हणजे पार्शियल ड्रॉप घ्यायचा आहे का नाही, तुमचं तुमचं डिसिजन फिक्स करा काय करायचं तुम्हाला. पैसे भरायची तयारी असेल तर 100% घ्या, नसेल तर जे तुम्हाला स्कोर म्हणजे जे कॉलेज भेटलेलं आहे तेच घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला, तेच तुमचं टेन्शन नाही राहणार. समजलं तुम्हाला? आता यानंतर शेवटचा भाग आहे, सो तुम्ही जर रिपीटचं डिसिजन घेतलं, पार्शियल ड्रॉप घेऊन रिपीटचं डिसिजन घेतलं तर तुम्हाला विचार करावा लागेल कॉलेजला वेळ द्यायचा आहे का नाही. कारण की कॉलेज हे तुमचे, जर तुम्ही कॉलेजला ऍडमिशन घेतलं तर 10 ते 5 तुमचं कॉलेज राहील, 5 ते 7 तुमचं प्रॅक्टिकल राहील, तर तुम्हाला नीटला अभ्यास करायला प्रॉब्लेम येईल. जर तुम्ही पार्शियल ड्रॉप घेत असाल, जर तुमचं स्वप्न MBBSचं असेल तर जे काही 6 महिने राहतात त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेजला जायचं नाही. कुणी कॉलेज म्हणत नाही तुम्हाला यायचं का नाही म्हणून, कॉलेजला जायचं नाहीये. सरळ सरळ हॉस्टेलवरती जाणे, 6 महिने आपला आपला अभ्यास करणे, इन केस जर चांगला स्कोर आला सोडून देणे, नाही आला तर तुम्ही कंटिन्यू करणे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, जे विद्यार्थी पार्शियल ड्रॉप करत आहेत ऍडमिशन घेऊन, पार्शियल ड्रॉप घेत आहेत ऍडमिशन घेऊन, अशा विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा नाही. कुठल्याही प्रकारच्या स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा नाही. जर तुम्ही मेडिकलमध्ये एखादा स्कॉलरशिपचा फॉर्म भरला आणि लकीली तुम्हाला MBBS सारखा कोर्स भेटत असेल पुढच्या वर्षी, प्रायव्हेट असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिपचा बेनिफिट नाही भेटणार. रिझन काय आहे, अगोदरच तुम्ही BMS किंवा BHMS किंवा वेटरनरी किंवा BDS या ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घेतलेला आहे आणि कॉलेजनं सांगितल्यामुळे तुम्ही कॉलेजमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि समाज कल्याणने तुमची फीस ही मंजूर केलेली आहे. एकदा त्या ठिकाणी तुमचा रेकॉर्ड पडला, जरी तुम्ही त्या ठिकाणी ती स्कीम कॅन्सल जरी केली तर तुमचा हा रेकॉर्ड समाज कल्याणला राहतो मेडिकलमध्ये, तुम्ही या 4 कोर्सेसपैकी कुठेही ऍडमिशन घेतल्यानंतर. त्यामुळे पहिल्या 6 महिन्यामध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा नाही. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? ओके. आणि आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत, काउन्सिलिंगची डेट आलेली आहे, तर लवकरात लवकर काउन्सिलिंगचे ऍडमिशन घ्या. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि इन केस जर काही विचारायचं असेल कमेंटमध्ये बिंदास विचारा. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.